ग्रीनफिल्ड दृतगती राष्ट्रीय महामार्गाच्या चिरनेर कळंबुसरे येथील सर्वेक्षणाला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध. सर्वेक्षण केल्यास प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा शेतकऱ्यांचा प्रशासनाला इशारा. दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी प्रशासनाचे अधिकारी सुप्रिया कांबळे व NHAI consultant Shri Gaikwad यांचे सहकारी अधिकारी उरण तालुक्यातील चिरनेर येथे हजर होते. शेतकऱ्यांचे तीव्र विरोध असताना सुद्धा त्यांच्या अधिकाऱ्यांनी शेतजमिनीचे सर्व केले व त्यांच्या मनमानी कारभार चालूच ठेवला. शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा अशी शेतकऱ्यांतर्फे केंद्र सरकार नितीन गडकरी यांना विनंती आहे व 3A साठी परत चॅलेंज करू असा शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. शेतकऱ्यांना विश्वासात न घेता जमिनीचे सर्वेक्षण सुरू आहे, त्यामुळे या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते विक्रांत पाटील यांनी प्रशासनाला दिला आहे. यावेळी अजय मुंबईकर, प्रशांत मोकल, शिवप्रसाद भेंडे, सदाशिव पाटील, नारायण पाटील, देविदास पाटील, ऋषिकेश भेंडे, भास्कर मोकळे व चिरनेर गावाचे शेतकरी व कळंबुसरे गावाचे शेतकरी उपस्थित होते. Maharashtra Vision News, Vitthal Mamtabade, Uran, Raigad.